रशियेची राजधानी मॉस्कोचेर दहशतवादी हल्ला झाला ह्या हल्ल्यात ण्वदा परस चढ लोकांक मरण आय जाल्यार एकशे पंचेचाळीसा परस चढ लोक गंभीर जखमी झाल्यात मरप्यांचो आकडो आणि वाढपाक शकता मॉस्कोतल्या ह्या हल्ल्याची जबाबदारी इस्लामिक स्टेट ग्रुपान स्वीकारल्या मॉस्कोतल्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी इस्लामिक स्टेट ग्रुपान स्वीकारल्या पण ह्या हल्ल्या फाटले नेमके कारण किंपक ने मार्ग ना फाटली दोन वर्सां झाली रशिया आणि युक्रेनामधी झूज चालू असा ह्या झुजाक लागून रशिया वांगडा काय देशांचे संबंध फिसकटल्यात जाणकारांच्या कोतान इस्लामिक स्टेट ग्रुपान रशियेचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हां विरोध करीत फाटल्या दोन वर्षांच्या रशियेचे लक्ष केंद्रीत केला रशिया मुस्लिमांचेर अत्याचार करता असे इस्लामिक स्टेट ग्रुपचे म्हणणे असा